सुविधांअभावी पनवेल उपजिल्हा रुग्णालय रामभरोसे, आमदार लोकप्रतिनिधी पक्षांतरात व्यस्त, अनारोग्याने पनवेलकर त्रस्त. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात समस्यांचा पाढा काही संपत नाही. रुग्णालयात आलेला प्रत्येकजण आधीच समस्यांनी ग्रासलेला असतो. मध्यमवर्गीय गोरगरीब उपचाराच्या अपेक्षेने येतात, परंतु या ठिकाणी पाय ठेवताच अस्वच्छता, डॉक्टरांची वणवण, औषधांचा तुटवडा यामुळे रुग्णांची फरफट होते. वारंवार तक्रार करूनही कोणी दखल घेत नाही. लोकप्रतिनिधी तर सध्या पक्षांतराच्या कार्यात व्यस्त आहेत. त्यामुळे नानासाहेबांच्या नावाने चालणाऱ्या या रुग्णालयाची अवस्था अनाथ बालकासारखी झाली आहे. साथीचे आजार किंवा अन्य आरोग्य समस्यांमुळे उपजिल्हा रुग्णालयात नेहमीच गर्दी असते. आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या काही प्राथमिक सुविधाही त्यांना मिळत नाही. तपासणीनंतर डॉक्टर केस पेपरवर औषधे लिहून देतात, मात्र ती उपलब्ध नसतात. काही दिवसांपूर्वी मॅमोग्राफी मशीनसह अन्य अत्याधुनिक सुविधांचा मोठा गाजावाजा करत उद्घाटन झालं. मात्र तज्ज्ञ व्यक्तींअभावी या मशीन्स बंद असल्याने त्या सुविधांचा लाभ रुग्णांना मिळतच नाही. स्वच्छतेचा अभाव असल्याने रुग्ण बरा होण्याऐवजी अजूनच आजारी पडतो. आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपाचे पदाधिकारी जय एम म्हात्रे या पितापुत्रांच्या पक्षप्रवेशात व्यस्त आहेत. प्रशासकीय अधिकारी शंभर दिवस कृती आराखड्याचं टार्गेट करण्यात गुंतलेत. पदाधिकारी अधिकारी आपापला स्वार्थ साधण्याचं काम करत असताना पनवेलकरांचं आरोग्य वेठीस धरलं जात आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने चालणारे उपजिल्हा रुग्णालय आपल्या असुविधांमुळेच जास्त चर्चेत येतं. त्यामुळे धर्माधिकारी परिवाराचं नाव खराब होत असल्याने दासभक्तांमध्ये नाराजी दिसते. उपजिल्हा रुग्णालयात बसविण्यात आलेलं मेमोग्राफी मशीनची ऑनलाईन किंमत साठ ते सत्तर लाख रुपये आहे. मात्र याच मशीनचं बिल कोट्यावधींचं काढण्यात आलंय. याबाबत पत्रकार मित्र असोसिएशनने आक्रमक भूमिका घेतली असून जिल्हा परिषद कार्यालय अलिबाग येथील जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे माहिती अधिकार अर्जही केलाय. या अर्जात समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर आरोग्य मंत्रालयात तक्रार दाखल केली जाईल, असा इशाराही पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे देण्यात आलाय.
नमस्कार. आज एका महत्त्वपूर्ण विषयावरती आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पनवेल उपजिल्हा रुग्णालय जे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने जे उपजिल्हा रुग्णालय आहे पनवेलमध्ये, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी हे खूप मोठं नाव आहे. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी आज स्वच्छतेचे त्यांचे जर उपक्रम बघितले आणि त्यांची जी सेवा देण्याची जी नेहमी प्रयत्न त्यांचे बघितले धर्माधिकारी कुटुंबियांचे, तर त्याची दखल पूर्ण देशामध्ये घेतली जाते. मात्र या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयात आज औषधांचा तुटवडा हा निर्माण झालेला आहे. गेले अनेक महिने कुठली तरी संस्था एखाद्या कुठल्या तरी सी एस आर फंडातून असेल किंवा एखाद्या संस्थेच्या फंडातून असेल त्यांना औषधं गोळ्यांना मदत करत होती. मात्र आता एक ते दोन महिने झाल्यापासून तिथले आलेल्या रुग्णांना कुठलीही औषधं उपलब्ध झालेली दिसून येत नाहीत. त्या ठिकाणी आल्यानंतर औषधं मागितले असता त्यांना बाहेरची औषधं इथे औषधं नसल्यामुळे त्यांनी बाहेरून जेनेरिक मेडिसिनमधून औषधं घ्यावी असा त्या ठिकाणी सल्ला दिला जातो. त्यानंतर तिथे अस्वच्छतेचं प्रमाण देखील आपण जर बघितलं तर भरपूर अस्वच्छता त्या ठिकाणी आहे. तरी माझी या ठिकाणचे जे आमदार आहेत प्रशांत ठाकूर असतील, खासदार असतील, यांचा हा निधी जो आहे हा आमदार निधी येतो, खासदार निधी येतो, हा निधी कुठे जातो? हा निधी जो चांगल्या कामासाठी वापरला जायला पाहिजे. आज अशा ठिकाणी त्यांच्या निधीची गरज आहे. मात्र आपले आमदार किंवा खासदार असतील हे पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यांना पक्षामध्ये मोठे मोठे लोक कसे येतील याकडे त्यांचं लक्ष आहे. मात्र सर्वसामान्यांची सेवा, सर्वसामान्यांना ज्या अडचणी आहेत त्या आज कुठल्याही प्रकारे त्यांना दिसून येत नाही आहेत. गेली अनेक वर्ष ते आमदार आहेत. शंभर खाटांचं रुग्णालय होण्यासाठी त्यांनी जो एवढा वेळ त्या ठिकाणी लागला, त्या खाटांचं रुग्णालयाचा ज्या वेळेला ते रुग्णालय ओपन झालं, आता दोनशे खाटांची मान्यता आलेली आहे. मात्र शंभर खाटांचं रुग्णालय होत असताना त्याच्या मागे पी डब्ल्यू डी खात्यामार्फत काही इमारती बांधल्या गेल्या होत्या. त्या ठिकाणी डॉक्टरांना, नर्सेसना राहण्याची सोय केली गेली होती. आज त्याची जर तुम्ही अवस्था बघितली तिकडे जाऊन तर त्याची दुरावस्था झालेली आहे. हा सगळा खर्च हा जनतेचा पैसा आहे, पनवेलकरांचा पैसा आहे. या पनवेलकरांच्या पैशातून पी डब्ल्यू डी खातं असेल, आमदार असतील, हा पैसा आज वेस्टेज झालेला आहे. आता काही दिवसांनी त्या इमारती पाडून त्या ठिकाणी दोनशे खाटांचं रुग्णालय होणार आहे. मात्र आधीच हे जर बांधलेलं, जर आधीच रुग्णालयाची मान्यता भेटली असती तर ते पैसे वाचले असते, नागरिकांचे पैसे आज चांगल्या कामाला लागले असते. मात्र पनवेलकरांच्या पैशाचा हा पूर्णपणे चुराडा होत आहे. माझे सन्माननीय आमदारांना, या ठिकाणच्या नगरसेवकांना जे चमकोगिरी करत असतात त्यांना माझी विनंती आहे. आणि अनेक संस्था अशा आहेत ज्या त्या ठिकाणी आपल्याला जर बघितलं असेल आपण पेपरामध्ये झळकत असतात, आम्ही हे काम केलं, आम्ही ते काम केलं. तर आज खरोखर त्या ठिकाणी पनवेल उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावाने जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी औषध गोळ्यांचा तुटवडा आहे. अलिबागवरनं होणारा पुरवठा देखील त्या ठिकाणी येत नाही. शासनाकडून कोणत्याही गोळ्या किंवा औषधं, इंजेक्शन हे ज्या ठिकाणी येतं अलिबागमध्ये, तिथून अलिबाग वाल अलिबाग नंतर पनवेलपर्यंत ते येत नाहीये. का येत नाही याची खातेनिहाय चौकशी देखील आमदार साहेबांनी किंवा प्रशासनाने लावावी आणि त्यांच्या माध्यमातून लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांत ठाकूर असतील, आत्ताच या ठिकाणी पक्षप्रवेश झालेले गडगंज संपत्ती असलेले जयंत म्हात्रे असतील, प्रीतम म्हात्रे असतील, यांनी या ठिकाणी लक्ष देऊन त्या उपजिल्हा रुग्णालयात औषधाचा तुटवडा कसा कमी होईल आणि ल- सर्वसामान्य नागरिकांना कशी औषधं उपलब्ध होतील याकडे विशेष लक्ष द्यावे, तरच खरोखर लोकांना वाटेल की आपण काहीतरी काम करत आहोत. तरी माझी अशी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष द्यावे आणि हा प्रश्न निकाली लावावा.